आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरी तालुका विधी सेवा समिती आणि तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज तीन मार्चला राहुरी न्यायालयात लोक अदालत पार पडली. या लोक अदालतमध्ये राष्ट्रीयकृत बँका, महावितरण, ग्रामपंचायत यांचे दावे ठेवले गेले. यासाठी तीन न्यायाधीशांचं पॅनल स्थापित केलं होतं. केसेसचा लवकरात लवकर निपटारा व्हावा यासाठी लोक अदालत आयोजित केली. यामध्ये मुख्य न्यायाधीश आसावरी वाडकर, तर न्यायाधीश रुपाली तापडिया, न्यायाधीश मयूरसिंह गौतम आणि न्यायाधीश आदित्य शिंदे यांनी काम पाहिलं. या लोक अदालतमध्ये चौदाशे बेचाळीस प्रकरणं ठेवली गेली. राष्ट्रीयकृत बँकांची यामध्ये नऊशे ऐंशी, महावितरणची एकशे तीस तर ग्रामपंचायतींची देखील काही प्रकरणं ठेवली गेली. यावेळी मुख्य न्यायाधीश आसावरी वाडकर यांनी पक्षकार आणि वकील या दोघांनाही आवाहन करत या लोकन्यायालयात सहभाग घेऊन न्यायालयातील प्रकरणं तडजोडीनं लोकन्यायालयात मिटवून घ्यावी असं सांगितलं.
तालुका विधी सेवा समिती व तालुका बार असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथे लोक न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे. राहुरी कोर्टात लोक न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये तीन पॅनल आहेत. तीन पॅनलवरती लोक अदालतमध्ये तडजोडीने प्रकरणं मिटवण्यासाठी प्रकरणं ठेवली गेलेली आहेत. त्यामध्ये चालू प्रकरणं चौदाशे बेचाळीस प्रकरणं ठेवलेली आहेत व तसेच बँकेची नऊशे ऐंशी, एम एस सी बीची एकशे तीस व ग्रामपंचायतीची सात हजार प्रकरणं ठेवलेली आहेत. तर लोक अदालतमध्ये तडजोडीने आपापली प्रकरणं आपल्याला मिटवून कोर्ट फी पूर्णपणे रिफंड घेता येतं. तर मी याद्वारे आपल्या पक्षकारांना व तसेच वकिलांना आवाहन करते की त्यांनी आपल्या पक्षकारांना बोलवून आपली प्रकरणं तडजोडीने लोकन्यायालयात मिटवून घ्यावी.
तर या लोकन्यायालयाचा पक्षकारांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेऊन बँकेतील तसेच महावितरणमधील आणि ग्रामपंचायतीतील अनेक दिवसांपासून प्रलंबित खटले तसेच कोर्ट केसेसचा निपटारा केलाय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.